बोला की.
इकडे तुला आऊत दाखवतो. काल कमेंट आलते आपल्या इकडे. ती दांडी दाखव एकदा.
दांडी दाखवतो. ही बघा दांडी आणि हा बघा येटन आणि हे बघा बैल.
येटन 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 दाखव येटन. पुरं लांब रे पुरं. काय
आणि माहीत होते ना बैलाच्या पायात आहे, दाखवा आता बैलाच्या पायात बघा आता अंतर किती तर. हा हा आहे काहीच नाही आज. हे पाहू शकता चलनी कशी तर. हे आऊत कसं लागायले हे बघा.
स्पीड दाखव स्पीड.
<laughs> कसे चालले बघा. टाक टाकू घोड्यासारखे, हा करायची गरज नाही काही नाही. पूर्ण त्याचा चारा आहे बघा हे. हम्म इश्यच हारड इश्ये. हे बघा. <laughs> वा हे बघा आज वेटन कसं आहे, दांडी कुठं आहे, असा तोंडाला फेस नाही काय नाही काय नाही. हे बघा आऊत बघा. हा शेल्याहून तर माती जायली लोखंडी आऊत आहे अवजड आणि पंच्याऐंशी किलोचा गडी या. हे बघा आणि बैलाचे रान भुसभुशीत आहे आणि आऊत पण तसंच लागायले निबर टाकू ग. खासियत म्हणजे अशी बैल झाड मोडू देत नाही तर. चाल हे बघा झाड कसे चुकीले आता काही बैल कचकचा झाडं मोडतात. श्वास हे बघा आऊत. आज तुमच्या मनाची शांतीच आहे आज.